भैया गायकवाड बोलतोय, किंग मेकर ग्रुप अध्यक्ष.
बोला की सर.
अहो काय चार दिवस झाला आमच्या गावात काय पाणी आलेलं नाही.
सर, ते पाईपचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे.
अहो पोरं आमची ढुंगान धुवायची राहिले, ते झाडाची पानं कागदं फाडून बोचा पुसते ते.
अजून दोन दिवस चालवा.
लवकर लवकर पाणी सोडा, का मी येऊ तिकडं?
पाईप फुटली, इकडे येऊन काय आमच्या उडणार आहे काय?
का मी येऊ तिकडं?
अरे येड्या गांडीच्या, समजत नाही काय तुला?
हां सोडा लवकर.
भैया गायकवाड बोलतो the king maker group.
भैया गायकवाड बोलतो the king maker group अध्यक्ष. भैया गायकवाड बोलतो the king maker group अध्यक्ष येवला.
नमस्कार, हाय सा म्हणा. अहो चॅनलवर आलायसा तर भावाला एक सबस्क्राईब करा की भाऊ लय मेहनत करायला लागलाय. घाम दिसत नाही तुम्हाला? घाम सबस्क्राईब करा.
कौन है ये लोग?
तर आज आपण भेटणार आहे का अशा व्यक्तीला ज्याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त पब्लिकचा सपोर्ट आहे, ज्याच्या पाठीमागं कुठलाही नेता नाही, कुठलाही मोठा माणूस नाही, ज्याचा फोन आल्यानंतर भले भल्यांची फाटते, भली भली लोक घर सोडून पळून जातात, गाव सोडून पळून जातात. त्या व्यक्तीचं नाव आहे भैया गायकवाड. भैया गायकवाड किंग मेकर ग्रुप अध्यक्ष.
सगळे प्रयत्न केले हो मी, पण घरचे लग्नाला नाहीच म्हणताय. मी काय करू तुम्ही सांगा आता.
अगं सांगतो ना मी घरच्यांना.
ते म्हणतात त्याच्याकडे काही काम नाहीये, तो काही तुला सांभाळणार आहे.
अरे एक वेळेस मी जेवण नाही करणार पण तुला जेव घालतो यार. तुझं मी सर्व काम करतो ना, तू कशाला टेन्शन घेते? आता चाललंय ना तुझ्या समोरच आहे ना.
अरे बाबा भैयासाहेब, लाखो गरीबो के शक्तिमान लगीन बिगीन करचीला आम्ही रस्त्यावर येईल. आम्ही गरीब माणसं, आमच्या मागची गरीब जनता सगळी रस्त्यावर येईल. तुम्ही जर लगीन केलं, आता आमच्या गावातनं भरपूर फोन तुम्हाला करतात, संडासला पाणी नाही, परत तुम्हाला पोरगा हागाय गेलं दार उघडत नाही, पोरगा हागाय गेलं दार बंद होत नाही, कडी बसत नाही, मुताय गेले तर धुणं धुवायला, सगळे प्रश्न तुम्ही सोडवलायसा आणि अजून पण सोडवतायसा. जर तुम्ही लगीन केलं तर आमच्याकडे कोण बघणार? आम्ही रस्त्यावरच की.
हा हॅलो, झालं का काम? हां हां, चालेल चालेल. तर लगेच आता काय नाही, कमसे कम दोन रेंज रोवर काढा आणि बोला पब्लिकला चलायला की आपण निघालोय, चला बाय.
हे पोरगं कोण आहे माहिती आहे काय? आमच्या गावातलं नाग्या. अहो एवढंसं पोरगं आहे, अजून याला गांड धुवायला येत नाही, चड्डीत मुतलेलं कळत नाही, डायपर अजून घालतंय. हे तुमची ऍक्टिंग करते, तुमची सावली म्हणायचं हो, तुमच्यासारखं त्याला बनायचं आहे आणि तुम्ही लागला लगीन करायला, असं चालतंय वे?
तुम्ही काय म्हणताय भैया गायकवाड एवढा पैसा बिसा आता या बा दहा रुपयाचा चहा प्यायला आलोय. तर मित्रांनो लवकर लवकर आहे ना, आम्ही पण लय पैसे कमवू राहिलो, तुम्ही पैसे कमा. आता सर सांगतील तुम्हाला पुढल्या ब्लॉग मध्ये, सांगशाल ना सर?
आता भैयासाहेब तुम्ही किती कमवताय आणि किती उडवताय हे आपल्याला काय माहित नाही. दहा रुपयाचा चहा पिताय हे पण मला मान्य आहे, तुमच्या गळ्यात चीन आहे ती दोनशे रुपयाची यात्रेतली चीन आहे हे पण मला मान्य आहे. पण मला म्हणायचं काय, तुमच्या कडेला बसलेली पोरगी, तिला लग्नाची मागणी तुम्ही घालणार होता, काय विषय झाला?
मागणी घालायला गेलो आणि तिच्या बाबांना आणि आईनं आणि भावानं लय चोपला, गांड फुटस्तोवर मारला.
भैयासाहेब मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेलं त्या पोरगीच्या नादाला लागू नकोसा, ती वाट चुकीची आहे. एवढं सगळं लगीन वगैरे मोडून सुद्धा ती तुमच्या कडेला बसली आणि ही ही करून हसत्या. भैयासाहेब आपला जन्म गरिबांचा प्रश्न सोडवण्यासाठी, हागल्या मुतलेलं प्रश्न सोडवण्यासाठी झालाय, लोकांचा फोन उचलण्यासाठी झाला, एवढं लक्षात ठेवा.
भैया गायकवाड बोलतो the king maker group अध्यक्ष येवला.
भाऊ, तेवढं सतरा सोळा सतरा वेळेस सांगितलं तुम्हाला राव, तुम्हाला कळत नाही का? रोडचं काम करायचं? ला शाळा पोड शाळा चालू झाल्या, पोरांना किती त्रास होतोय. मला सगळे लोक मला कॉल करताय.
अरे किती थुकतोय रस्त्यावर, किती थुकतोय. एका साईडनं सांगतोय रस्ता तयार झाला का नाही आणि दुसऱ्या साईडनं रस्त्यावर थुकतोय. असं चालतंय का भैयासाहेब सांगा? आणि गॉगल काय यात्रात आणला का काय वीस रुपयाचा? हाय डॉन म्हणत्या डॉन.
भैया गायकवाड बोलतो, the king maker उपाध्यक्ष येवला. हा भाऊ, तिथं भा- भाळवणीला लाईट का बरं नाही?
अहो भैयासाहेब, लाईट गेली, विषय काय हा? एम एस सी बी काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल काहीतरी, तिथे लोक करत असतील. येईल की पाच दहा मिनिटात येईल. जरा डोकं शांत, राग एवढा करून चालत नाही हो. एवढं जर मोठं बोलत असेल का नाही, एम एस सी बी घ्या की विकत, चालवा की घरात.
भैया गायकवाड बोलतो, the king maker उपाध्यक्ष येवला. माटुंगा हायवेवरती ना तिथे ऍक्सिडेंट झालेला आहे आणि तिथं अर्जंट मध्ये आता एक वाजलेला आहे. लवकर लवकर पाच मिनिटात तिथं गाडी पाठवा अँब्युलन्स आणि तिथं ती पेशंट उचला, डायरेक्ट एच ला पाठवा.
भैया गायकवाडनं लोकांच्या दिलावर राज्य केलं हे मी मान्य करतो, पण विषय कसा, इथं ॲक्सिडेंट झालाय. ॲक्सिडेंट झालाय म्हटल्यावर लोक फोन कुणाला करणार? हॉस्पिटलला करणार किंवा ॲम्ब्युलन्सवाल्याला करणार. इथं डायरेक्ट भैयासाहेबांनी फोन आलाय, ॲक्सिडेंट झालाय, गाडी लावून द्या. अरे काय माणूस मारायला लागलाय तिथं, काय भैयासाहेब जाऊन तिथं काय बोचत त्याचे इंजेक्शन कोंबणार आहे तुम्ही? हॅलो भैयासाहेब, दीड वर्ष झाली जिमला जातोय, बॉडी काय वाढना झाली, काय विषय?
तर तुम्ही ना हलवायचं जरा बंद करा.